नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. सोशल मीडियाचा वापर जपून करा, अन्यथा कारवाई अटळ. अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी दिली माहिती. लोकसभा निवडणुकीच्या काळात आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी सर्वांनी घेण्याची गरज आहे. तसेच सोशल मीडियाचा वापर सर्वांनी जपून करावा, अन्यथा कारवाई अटळ असल्याचा इशारा सांगलीचे अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी दिला. जत पंचायत समितीच्या सभागृहात अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांच्या अध्यक्षतेखाली लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस उपाधीक्षक दिलीप जगदाळे, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड व पोलीस कर्मचारी, जत शहरातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
म्हणजे छोट्या छोट्या चुका ज्या तुमच्या निवडणुकीच्या कालावधीत कार्यकर्ते करतात त्या होणार नाही, ज्याच्यामुळं पुढची ॲक्शन आमची होती आणि तुमच्या कार्यकर्त्यांना कारण नसताना त्रास होतो. आता बॅनर पोस्टर बऱ्यापैकी प्लॅस्टिकवर छापले जातात, बरोबर? कार्यकर्ते या नात्यानं आम्ही प्लॅस्टिकवर बंदी आणलेली आहे, सरकारनं बंदी आणलेली आहे आणि आम्ही त्याचा गैरवापर छानपैकी करतोय आणि परत ते नष्ट व्हायला परत हजारो वर्ष लागतात. तर थोडंसं तुमच्या पदाधिकाऱ्यांना जर सांगितलं की प्लॅस्टिकऐवजी कपड्यावर जरी छापलं तरी तुमचा संदेश जाणं महत्त्वाचं आहे, बरोबर? पक्षाचा सगळ्याच पक्षांनी जर थोडीशी त्यात परिवर्तन केलं की प्लॅस्टिकच्या ऐवजी इतर कुठलंही माध्यम, कागदाचं वापरा किंवा कपड्याचं वापरा, तर दोन्ही गोष्टी साध्य होतील. एक प्लॅस्टिक वापरायचं कमी होऊन जाईल.
निवडणुकीच्या काळात कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार होईल अशी कुठलीही घटना घडणार नाही याची तुम्हा सर्वांच्या वतीनं मी ग्वाही देतो. आणि जर झाली तर पोलीस प्रशासन कोणालाही सोडणार नाही. आपल्याला आता सर्वांना प्रेमाने अगत्याने बोलून सर्वांना समजून सांगितलं आहे, त्यामुळे ही बाब असणार नाही की आता साहेब आम्हाला माहीत नव्हतं एवढं माफ करा. कारण पोलीसही पोलीस विभागाच्या अखत्यारीत नाही, ते निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत काम करत असतात. त्यामुळं आमच्यावर अशी पाळी येऊ देऊ नका की आता झालंय आमचं मिटलंय. तर कुठलाही निवडणुकीच्या बाबतीत जी आलेली तक्रार आणि त्यात जर तथ्य असेल तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होणार आहे. अशी कटू वेळ येऊ देऊ नका, याची सर्वांनी दक्षता घ्या. आपण.
ती दहा लाख रुपये ठरवलेली आहे इलेक्शन कमिशननी, ज्याची प्रत्येकाची माहिती ही इन्कम टॅक्सला द्यायची. याचा अर्थ दहा लाखाच्या आत तुम्ही ती अमाऊंट वाहून नेऊ शकता असं नाही आहे. कुठलीही अगदी एक हजाराच्या पुढे कुठलीही अमाऊंट जी असेल आणि कोणालाही शंका आली की ही मतदारांना देण्यासाठी किंवा मतदारांना प्रलोभन देण्यासाठी ही आहे किंवा स्वीकारलेली आहे, तर त्या संबंधी कुठल्याही रकमेवर चौकशी करण्यात येईल. या संबंधाने तुम्हाला जर व्यवहार करायचे असतील तर जास्तीत जास्त व्यवहार ऑनलाईन करा, जेणेकरून मोठ्या रकमा इकडून तिकडं न्यायची गरज पडणार नाही आहे. असं नाही आहे की अगदी पाचशे पाचशे रुपये सुद्धा मतदारांना वाटलेले मिळून आलेले आहेत काही इलेक्शनमध्ये, तर अगदी पाचशे रुपयाची सुद्धा चौकशी होईल याची प्रत्येकाने काळजी घ्यावी.